नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण माऊलीचे मुकुट, विठ्ठलाचे मुकुट आपण बघितलेले आहेत. आम्ही कसे बनवलेत आणि सर्व साईजचे आपल्याकडे मुकुट उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला मी म्हणालो होतो की पुढच्या व्हिडिओमध्ये संत तुकाराम महाराजांची आम्ही पगड्या तयार करणार आहोत आणि त्या पगड्या आता आमच्याकडे रेडी आहेत. 18 साईजपासून तर 23 साईजपर्यंत आम्ही ह्या पगड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या पगड्यांचा जास्तीत जास्त उपयोग ड्रेपरीसाठी, शाळेतल्या मुलांसाठी आणि वारीला जाताना वगैरे काही भाविक भक्त डोक्यामध्ये घालून जातात. त्याचप्रमाणे आणि काही सप्रेम भेट देण्यासाठी सुद्धा ह्या पगड्यांचा वापर होतो. हे बघा, या पद्धतीच्या आम्ही ह्या पगड्या बनवलेल्या आहेत. आमच्याकडे 18 साईजपासून तर 23 साईजपर्यंत ह्या तुकाराम महाराजांच्या पगड्या आम्ही अशा अतिशय सुंदर बनवलेल्या आहेत. आता हे बघा, ह्या सर्व पगड्या तुम्हाला दिसतच असतील. भरपूर स्टॉक आहे. तुम्हाला किती पगड्या पाहिजे तेवढ्या आम्ही तुम्हाला पुरवू शकतो. तुम्ही आम्हाला फक्त साईज सांगा. 18, 20, 19, 19.5, 21, 21.5, 22, 23 ह्या सर्व साईज आमच्याकडे उपलब्ध आहे. आम्ही इथे लावून ठेवल्यात सर्व पगड्या. या इथे बघा, भरपूर स्टॉक आहे अजून त्याच्यामध्ये. हे बघा, असं आम्ही त्याच्यावर लिहिलेलं आहे, 20 नंबरची पगडी आहे ही तुकाराम महाराजांची. आणि बघा, मी डोक्यामध्ये सुद्धा घातलेली आहे. ही 21.5ची पगडी आहे. हे बघा, ही 19.5. या सर्व पगड्या आम्ही इथे तयार केलेल्या आहेत. आणि जर आपल्याला कुणाला जर आपल्या दुकानासाठी, आपल्या ड्रेपरी शॉपसाठी, शाळेसाठी, पायी दिंडीसाठी जर ह्या तुकाराम महाराजांच्या पगड्या जर आपल्याला लागत असतील तर माझा हा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. त्या व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे 8888388338 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. यावर तुम्ही कॉलही करू शकता. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर एकादशीच्या अगोदरच मला ऑर्डर द्या, म्हणजे आपल्यापर्यंत लवकरात लवकर आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, कसं काय वाटलं आज हा माझ्या पगड्यांचा व्हिडिओ? एकदम शॉर्टमध्ये मी बनवतोय, कारण की एवढा वेळ नसतो तुम्हाला सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.